कमाई केली प्रदीप नवाडे, हवेली तालुक्याचा पैलवान. दौंड विरुद्ध हवेली अशी
विपुल हातवर करा जावळकर आणि केतन घारे.
अशी कुस्ती लागली. एकोणऐंशी किलो वजन गट माती विभाग.
अटी तटीच्या लढती चालू आहेत.
येतोय येतोय, जाऊ का आम्ही इथून? मग द्या ना. भाऊ नाही घ्या, मेघराजला एक ग्लास छोटा झाला आज. होय, काल ग्लास मोठा होता.
कब्जा घेतलाय विनायक शेडगेनं आणि भारंदाज डावाचं सुंदर प्रदर्शन. गुणफलक सहा दोन. थोडं बाजूला हो ना, ए बाळा, थोडं थोडं इकडं हो ना. दौंड विरुद्ध हवेली अशी एकोणऐंशी किलो वजन गटातील दुसरी सेमीफायनल. सहा चार असा गुणफलक. लाल सहा, निळा चार. पुन्हा एकदा दोन गुणांची कमाई केली आणि पाठीवरती जाऊन पूर्ण ताबा घेतला विनायक शेडगे, दौंडचा पैलवान. आठ चार असा गुणफलक.
शहाऐंशी किलोचे पैलवान तयार रहा. कुलदीप इंगळे शिरूर लाल.
Blue four points, challenge lost. रेडनी challenge केलंय ना, challenge lost, blue one more.
दरम्यान पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर. बारा चार असा गुणफलक.
शबास, पुन्हा दोन गुणाची कमाई.
घोट्यातून इकडं पट काढला आणि ताबा घेतला. टेक्निकल फॉल संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक शेडगे, दौंड तालुका विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन पैलवान.
पुढे गेल्या तुझ्या.
चला शहाऐंशी किलो वजन गट. शुभम शेट्टी आलाय का? चला लवकर वरती. लाल पट्टी. साहिल मांडेकर खेड निळी पट्टी. चला लगेच. प्रमुख पाहुणे कोणी असतील तर आयोजन कमिटीला विनंती नाहीये. चला कुस्ती सुरू करा सर. साहिल मांडेकर खेड निळीपट्टी आलाय. कुस्तीला त्वरित प्रारंभ करा. भोर विरुद्ध खेड अशी कुस्ती येणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती अधिवेशनामध्ये पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार याच याच्यासाठी पाहुणे नाहीयेत. लावा.
कोचिंग एकानच करायचंय. पिंगळे असतात एकानच, बाकी सगळे पाठीमागे बसा. सूचना आलेली आहे. इकडच्या बाजूने एकच जण कोचिंग करतायत.
शहाऐंशी किलो वजन गटातील तगडे पैलवान, भरपूर उंची असलेले दोघे सुद्धा गुणाधिक्य मिळून विजयश्री खेचून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न.
एकेकाळचे पुणे जिल्ह्याचं प्रसिद्ध पैलवान नरहरी चोरगे असतात या ठिकाणी उपस्थित होतात. पैलवान बाळासाहेबजी दांडेकर मित्र परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. नरहरी अण्णा चोरगे, पुणे जिल्ह्याला न लाभलेले महाराष्ट्र केसरी असं वर्णन आहे त्यांचं. एकेकाळचे तुफानी पैलवान नरहरी चोरगे असतात उपस्थित होतात. हे कुस्ती स्पर्धा आपलं सहर्ष स्वागत करतंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शेटे भोर लाल पट्टी प्रदान केलेला पैलवान टेक्निकल फॉलने विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन. चला उद्धव कोडीतकर लाल पट्टी हवेली चलवरती. अविनाश गावडे इंदापूर निळी पट्टी लगेच चला. वेल्हा तालुक्यातील कोळवडी गावचे एकेकाचे तुफानी पैलवान नरहरी यांना आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. त्यांच्या
या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अमोल शेडगे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश हिरगुडे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
आणि
आणि कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अमोल शेडगे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश हिरगुडे आणि नरहरी चोरगे असतात. उनका भी एक जमाना था. नरहरी अण्णा चोरगे आखाड्यावरती येत आहेत. महाराष्ट्र केसरी हिरामनजी वनकर आणि नरहरी अण्णा चोरगे अशी महाराष्ट्रभर गाजलेली कुस्ती शिवाजी स्टेडियमला लागली होती. पुणे जिल्ह्याला न लाभलेले महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेले आहेत.
विकासजी रेणुसे आपण या आकड्यावरती यायचंय. पहिला नरेंद्रजी मरळ महाराष्ट्र चॅम्पियन आपण या आकड्यावरती आलेला आहात. प्राध्यापक दिलीपजी मोडक आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण मोडक सर आकड्यावरती यायचंय.
आणि शहाऐंशी किलो वजन गट माती विभाग दुसरी सेमीफायनलला प्रारंभ झाला.
हो,
एकेरी पटाला अटॅक मारला आणि लिलया ताबा घेतला. दोन गुणांची कमाई केली अविनाश गावडे इंदापूरच्या पैलवानानं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये केतन घारे मावळ फायनलला प्रवेश.
ब्याण्णव किलो वजन गट प्रथमेश मारणे मुळशी लाल पट्टी, गुलगुले निळी पट्टी तयार.
शहाऐंशी शहाऐंशी किलो कुलदीप इंगळे शिरो.